एक आठ वर्षाचा मुलगा आहे, तर डीएमडी आजार आहे, तर तो कसा जेनेटिकली प्रॉब्लेम असतो, तर ते हालचाल करत नाहीत, म्हणजे चेहरा आहे चांगला, बोलतो तो, आणि हातपाय काहीच हलवत नव्हता, सूज होती. आणि त्याच्या सारखी मला एका ठिकाणी भेटली, ती विचारलं, तर मी घरी जाऊन त्याचा व्हिडिओ बनवलाय आणि आता महिना होत आला त्याला आपण आकाई सोना दिले डॉक्टरांच्या माध्यमातून. आणि डीएमडी आजार म्हणजे मसल मसल काम करत नाहीत, जेनेटिकली प्रॉब्लेम असतो.
काय आजार होता मॅडम त्यांना? ओके.
तर नात्यात लग्न झालं वगैरे, हा खूप रेअर आजार आहे. आणि त्यात म्हणजे ते मुला बोलतो वगैरे सगळं खातो, आणि तो खाताना खूप मान खाली घालून एवढा हात हालत होता, त्याचा व्हिडिओ बनवला, हात वगैरे जात होता आणि ते खूप निगेटिव्ह होते. आठ दहा लाख खर्च केला. मी इतकी त्यांना रिक्वेस्ट केली की मॅडम तुम्ही एवढा खर्च केलाय, एवढा पैसा आहे त्यांच्याकडं, तर तुम्ही करा, माझ्यावर विश्वास ठेवा. खूप त्यांना असं हे केलं. आणि तो मुलगा पण पस्तीस किलो वजन आहे त्याचं, आणि त्याला प्रत्येक उचलून घेऊन जायला लागायचं, त्रास व्हायचा, चिडचिडायची, त्या काय खातोय तो बस एका ठिकाणी. म्हटलं नाही मॅडम, त्यांना पाहिजे माझ्या केला खर्च केला एवढं तुम्ही आपलंच मुल आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही असं त्याला नका चिडचिड करू. आणि स्पिरिच्युअल नॉलेज तुम्ही सर्वांचे ऐका, व्हिडिओ ऐका, घरात नॉलेज हे करा, मंत्र लावत जा. आणि मी रोज त्याला एक फोन करते, स्वरूप नाव आहे त्याचं, म्हणलं नाव किती छान आहे मुलाचं, त्याला असं इतकं छान रोज फोन करते, तो तरी करेल मला. आणि त्याला असं पॉझिटिव्हिटी देऊन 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 काल पंधरा दिवसांनी मी गेल्यानंतर तो मुलगा आईस्क्रीम खात होता, तर स्वतः चमचा घेऊन असा वरपर्यंत घेऊन खात होता. आणि एका ठिकाणी आता लग्नाला गेले, त्याच्याच सारखा प्रॉब्लेम कराडमध्ये होता. त्यांनी त्या मुलाला पाहिलं, कारण रोज आई वडील आपल्या मुलाला पाहतात, त्याची डेव्हलपमेंट त्यांच्या लक्षात येत नाही.
हम्म.
पण नवीन जेव्हा एखादी व्यक्ती पाहते, अरे हा चालतो हे करतो, तर त्याला ते दिसतं.
ओके.
तर त्यांना त्या पेशंटनी पाहिलं आणि तिकडनं आपल्याला आता हे आलेलं आहे की त्याच्यात एवढा फरक दिसतोय, आमच्या पण मुलाला मॅडम असा असा प्रॉब्लेम आहे. तर त्याला मॅडमनी त्याचं बॉडी मसाज ऑइल, म्हणजे त्याला मसल स्ट्रॉंग म्हणजे हे होतात, हळूहळू वीक होतात आणि काही काम करत नाहीत, असा प्रॉब्लेम असतो तो त्याच्यामध्ये. तर मी सगळे व्हिडिओ त्याला हे साधं आपलं आकाई सोना दिलेलं आणि पेढी सत्व म्हटले मॅडम.
काय काय प्रोडक्ट दिले मॅडम?
मॅडम पण म्हणले मॅडम ह्याच्यात काय होत नाही, फरक पडत नाही, पण तुम्ही द्या. तर आपण त्यांना एवढं पॉझिटिव्हिटी दिल्यानंतर की जरी होत नाही कुठं पण तो चालू शकेल, त्याला धरून तुम्ही आज पस्तीस किलोचा मुलगा प्रत्येक वेळेस आंघोळीला उचलून न्यायचं, प्रत्येक वेळेस टॉयलेट बाथरूमला न्यायचं, हा किती त्रास आहे म्हटलं मॅडम तुम्हाला. आज तुम्ही नाही तर अजून त्याचं दिवसेंदिवस वजन वाढेल. आपण एवढं तर करू शकतो की त्याला हळूहळू धरून चालवत नेऊ शकतो, त्याचं त्याला इंडिपेंडंट करा तुम्ही, तुमच्यावर एवढं नको, तुमचं वय वाढेल तर ते वाढेल, तुम्हाला जमणार नाही. ह्या खूप गोष्टी त्यांना जेव्हा पटवून दिल्या तेव्हा ते मेडिसिन घ्यायला तयार झाले. त्याला पेढी सत्व दिलं, त्याला बॉडी मसाज ऑइल त्यांनी मसाज करायला सांगितलं की जसे स्ट्रॉंग होतील हळूहळू हळू, तर वेळ लागेल म्हणलं, पण मग आता इतके पॉझिटिव्ह झाले की रोज एक कस्टमर घेऊन येतात माझ्याकडे, मॅडम.
अ, हे नाही तर असं ते अजून चार पाच जण त्यांनी जॉईन केले की मॅडम खूप छान सांगतात, मॅडमनी खूप म्हणजे आमच्या मुलाला फरक पडलाय. आणि त्याचं बघून अख्खं कोथरूड कर्वेनगर म्हटलं आपल्याला गाजवायचंय आणि तो रिझल्ट खूप छान आहे सर. म्हणजे असे जे आजार असतात की डॉक्टर पण जिथं हात टेकतात की काहीच होणार नाही आणि काहीच लक्षच देऊ नका, तरी पण आपण थोडं स्पिरिच्युअल नॉलेज आणि त्यांच्या पालकांचा जर आपण कॉन्फिडन्स वाढवला, त्याच्या समोर असं अजिबात बोलायचं नाही म्हटलं की हा काय बसतो, हा काय खातो, आज त्याच्या मनाला किती वाईट वाटेल म्हणलं, आणि तुम्ही रोज त्याच्याशी पॉझिटिव्ह बोला, त्याला असं करा, तर तो खूप पॉझिटिव्ह रोज हाय काकू कसं आहे काय म्हणजे असं बोलतो माझ्याशी, तर खूप आनंद वाटतो की त्याचं करिअर आहे, असं मुलगा छोटा आहे, त्याला भविष्य त्याचं आपण कसं उज्ज्वल करू शकतो.
Great, great, great. म्हणजे आपण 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 लोकांना फक्त प्रोडक्ट देत नाहीये, प्रोडक्ट सोबत त्यांना कॉन्फिडन्स देतोय, त्यांना एक आत्मीयता जाग-, जागृत करतोय आणि ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. फक्त प्रोडक्ट विकायला जाणं नाही, हे चुकीचं आहे. बरोबर आहे.
हा, ते नाहीये की आज एक कस्टमरवर आपण हजारो रिझल्ट घेऊ शकतो sir,
फक्त प्रोडक्ट विकणं नाही, तर Yes, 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 yes. Great, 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 great.
आणि त्या घरातलं वातावरण खूप बदलू शकतो सर आपण.
Yes, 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 yes. Great, great.
Thank you sir. एवढं ठीक आहे, ठीक आहे sir.
Thank you. Yes.